सर्व शेतकरी बंधूंना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. आजपासून सुरू होत असलेल्या दीपावली या आनंदमय, उत्साही व मंगलमय पर्वानिमित्त सर्व शेतकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा व या शुभेच्छा माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मी एक नवीन मोहीम हाती घेत आहे. शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जी मदत दिली जाते ती तीन प्रकारे मदत असते: कोरडवाहू मदत, हंगामी बागायती मदत व फळबागायती मदत. परंतु यामध्ये शासन शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहे. शेतकऱ्यांना फक्त कोरडवाहूचीच मदत दिली जाते आणि काही शेतकऱ्यांना फळबागायतीची मदत दिली जाते, परंतु हंगामी बागायतीची मदत शेतकऱ्यांना दिली जात नाही. जी हंगामी बागायत हेक्टरी 17,000 रुपये शासनाने जाहीर केलेली आहे, हे हेक्टरी 17,000 रुपयेच शासनाने मिळावे यासाठी मोहीम मी या दीपावलीनिमित्त हाती घेत आहे. सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी आपणा सुख, समृद्धी, भरभराटी, आनंदाची जावो हीच सदिच्छा. शुभ दीपावली.